नमस्कार मैत्रिणींनो, आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर म्हणलं चला मसाला दूध करूया. आता संध्याकाळी लागायचं, पण मी आत्ताच करून ठेवलं तुम्हाला दाखवण्यासाठी लवकरच. तर मग तुम्ही पाहू शकता किती छान झाले ते. आता इथं ना आपण अर्धा लिटर म्हशीचं दूध आणलेलं आहे. 1 लिटर आणलं होतं, मग त्यातलं मी अर्धा लिटर काढून ठेवलं चहासाठी आणि अर्धा लिटर घेतलं. आता 3 व्यक्तीला करायचं आहे आपल्याला, मग 3 व्यक्तीला अर्धा लिटर दूध बास होतं आहे. मग मी काय करते, थंड दूध आहे, सकाळी गरम करून ठेवलेलं होतं. मग आता ह्यातलं थोडंसं थंड दूध एक पाववाटी काढून ठेवलं एका वाटीत आणि नंतर ते बाकीचं दूध आहे का ते दूध आपण गरम करायला ठेवलं गॅसवर. तर मग आता ते दूध कशाला ठेवलं ते दाखवते आता. तर ते जे पाववाटी दूध ठेवलं होतं ना, त्यात दुसरी ना पाववाटी दूध पावडर घेतली आपण आणि त्याच्यात ते थोडं थोडं थंड दूध टाकून आपण ते व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. कारण दूध पावडरच्या ना गाठी होत असतात. तर दूध पावडर का टाकायचं का, तर आपल्याकडे आपलं तेवढा वेळ पण नाही आहे की दूध आठवीत बसायला, आणि दूध पण जास्त नव्हतं. मग अर्धा लिटर दूध आठवल्यास थोडंच झालं असतं, 3 व्यक्तीला पुरलं नसतं. म्हणून मी काय केलं, पाववाटीनं दूध पावडर घेतली आणि त्यात थोडं दूध टाकून ते आठवलं, म्हणजे आपलं ते मिक्स केलं म्हणजे आपले मसाला दूध घट्ट होते. आणि त्यात टाकायला एक पाववाटीपेक्षा जास्त जरा अर्धी वाटी साखर घेतली, किंचितशी हळद घेतली, थोडीशी आपले हे काजू बदाम पिस्ते विलायची 2-3 विलायची पावडर घेतल्यात, केशरच्या काड्या घेतल्यात. काही केशरच्या काड्या ना भाजताना पण टाकायला थोड्या घेतल्या, त्यानंतर वरून टाकायला पण दुधात टाकायला पण थोड्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे ना 6 काजू, 6 बदाम आणि 3 पिस्ते घेतलेत अर्धा लिटर दुधासाठी. तर एवढं मसाला आपला बास होतो आहे आपल्याला अर्धा लिटर दुधासाठी. 6 बदाम, 6 काजू, 3 पिस्ते, 3 विलायची आणि थोडीशी केशरच्या काड्या घेतल्यात. आता ते फक्त गरम करायचं, त्याला जास्त काही भाजायचं नाही. ते मिक्सरवर साधाळल्याने असं होतं ना ते, मग थोडं गरम केलं म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला काही जास्त बारीक पेस्ट करायची नाही, आपल्याला ओबडधोबडच ठेवायचे, असं ते दूध पिताना आलं पाहिजे दाताखाली म्हणून. तर ते थंड करायला ठेवले भाजून मी. त्यात आपण जी अर्धी वाटी साखर घेतली त्याला ती साखर टाकली. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. आता साखर टाकली की जे केशरच्या काड्या ठेवल्या होत्या ना वेगळ्या आपण त्या टाकूया आणि ते मिक्सरवर बारीक करायला त्यात पण घेतल्यात आपण थोड्या आणि नंतर वरून पण थोड्या टाकणार आहोत. तर आता आपण साखर टाकली, विलायची सॉरी आपली ही केशरच्या काड्या टाकल्या आणि आता जे आपण दूध पावडरमध्ये दूध टाकून जे मिश्रण बनवलं होतं ते टाकूया आणि ते टाकलं की त्याला सतत हलवायचं आता. आणि आता हे आपलं दूध बारीक गॅसवर हे होते, चांगलं गरम होते, ते आटते व्यवस्थित, दूध पावडर साखर विरघळते त्यात. तोपर्यंत आपण ना जे आपले काजू बदाम थंड झालेत आपण भाजलेले त्याची पूड करून घेऊया. तर आपण त्याची पूड पण करून घेतली. तर आता आपण ना आपल्या त्या दुधामध्ये ती पूड टाकूया काजू बदाम आणि पिस्त्याची. अशी ओबडधोबड ठेवायची, काही काही असे थोडे तुकडे ठेवायचे म्हणजे दूध पिताना ते दाताखाली आले छान लागतात म्हणून. आणि आता हे आपण याच्यात टाकूया.
आणि एक 5 मिनटं ह्याला दूध उकळून देऊया. आणि आता ना आपल्या दुधाला केशर टाकलेत पण असं एवढा कलर आलेला नाही, म्हणून थोडंसं किंचितसं हळद टाकायची कलर येण्यासाठी. आणि दुधात हळद टाकून पिलेली शरीराला चांगली पण असते, म्हणून थोडीशी हळद पण टाकायची. आणि ते आपलं दूध तयार झाले. आता आता आपण ग्लासात काढून घेऊया. मग कसं वाटलं तुम्हाला माझं हे मसाला दूध ते नक्की सांगा. घरीच मसाला तयार करून केलेला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण संध्याकाळी हे अशा प्रकारे मसाला दूध बनवा, खूप छान होतं. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा.